लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक सुरू होणार आहे आणि त्याच्या आधी महाराष्ट्राच्या राजकीय परिघामध्ये मराठा आणि obc असंतोष जो आहे तो पुन्हा एकदा उफाळून येताना दिसतोय. एकीकडे मनोज जरांगेंचं उपोषण चालू आहे, दुसरीकडे लक्ष्मण हाके हे सुद्धा उपोषणाला बसलेले आहेत. सरकार दोन्ही बाजूंनी अडचणीत आहे का आणि दोन्ही वर्गांना आता शांत करण्याचा प्रयत्न नेमका कसा केला जाणार आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं होतं की विशेषतः मराठवाड्यामध्ये महायुतीला जरांगेंच्या आंदोलनाचा फटका बसल्याची चर्चा होती. या पार्श्वभूमीवरती आता हाकेंचं आंदोलन कसं हाताळलं जात आहे याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हे सगळं सुरू असतानाच राज्य सरकारनं जो मराठा आरक्षणाचा निर्णय घेतलेला आहे त्याचं पुढं काय होतंय, कारण बिहारमध्ये राज्य सरकारनं जे आरक्षण दिलेलं होतं पासष्ट टक्क्यापर्यंत आरक्षण वाढलेलं होतं, ते तिथल्या हायकोर्टानं रद्द ठरवलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा हे सगळे प्रश्न चर्चेत आहेत आणि याच संदर्भात बोलण्यासाठी या दोन्ही आंदोलनांच्या अवतीभोवतीचे जे मुद्दे आहेत ते समजून घेण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत विनोद पाटील, जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात सातत्यानं कायदेशीर लढाई लढत आलेले आहेत आणि या मुद्द्यावरती पहिल्यापासून आक्रमक देखील आहेत. विनोदजी, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, त्याच्यानंतर एक चर्चा सुरू झालेली होती की जरांगे यांच्या आंदोलनाचा कुठेतरी फटका महायुतीला बसला. पाठोपाठ आता लक्ष्मण हाकेंचं आंदोलन होतंय. लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनातल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलंय की ओबीसींना धक्का न लावता हे आरक्षण आहे हे सरकारनं स्पष्ट करावं, सगळे सोयऱ्यांची मागणी जी आहे ती त्यांना मान्य नाहीये आणि दुसरीकडे जी कुणबी प्रमाणपत्रे नोंद आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांचे आक्षेप आहेत. काय वाटतं तुम्हाला या सगळ्याबद्दल?
आपण जर सर्वांनी लक्षात घेतलं तर ह्याच्यामध्ये बारकाईने बघितलं तर आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, घटनेने तो अधिकार दिला आहे. परंतु मुळात हाकेसाहेब ज्या समूहातनं येतात त्या समूहाला आरक्षण आहे आणि मला वाटतं ते ओबीसीमध्ये आरक्षण नाही आहे, तो एक वेगळा घटक आहे धनगर समाजाचा.
धनगर समाजात येतात,
त्यामुळं ते कोणासाठी बसले, कशासाठी बसले ह्याचं प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकतात. दुसरी त्यांनी जी मागणी केली आहे की कुणबी प्रमाणपत्र दिलेले रद्द करा. जर कुणबी प्रमाणपत्र दिलेले रद्द करायचे तर सगळ्या महाराष्ट्राचे ते रद्द करावं लागतील. तर असा कुठला स्पेसिफिक फॉर्म्युला नाही आहे. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी आढळतील, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे जे महसुली पुरावे आढळतील त्या आधारे ते सर्टिफिकेट सरसकट द्यायचे. मग ते कोणाला द्यायचे तर ज्यांच्याकडे त्याची एलिजिबिलिटी असेल. मग एकट्या मराठा समाजाला वेगळा कायदा असू शकतो का? तर नाही. काय झालं आहे की या मागच्या दोन वर्षामध्ये मराठा समाजाला खूप काही दिलं अशा प्रकारचा आव या सरकारच्या वतीने आणला जातो. या दोन वर्षामध्ये फक्त आणि फक्त सुपरन्युमरी पद्धती ज्या मागच्या काळामध्ये जागा रद्द झाल्या होत्या सुपरन्युमरी पद्धतीने पदभरती झालेली, या व्यतिरिक्त नवीन काहीच तेवढाच एक निर्णय सरकारने आमच्या बाजूने घेतलेला आहे.
तेवढा एकच फायदा फक्त मराठा समाजाला.
मी एकदम न्यूट्रल भूमिका मांडतो. मी स्पष्ट सांगतो की हाकेने देखील लक्षात घेतलं पाहिजे की ही मागणी करत असताना या मागणीचा इम्पॅक्ट त्यांच्यावर देखील होईल. सर्टिफिकेट त्याचा वेगळा बॉक्स नाही आहे की मराठा समाजाला सर्टिफिकेट दिले त्याचा वेगळा कायदा, ओबीसींना दिले त्याचा वेगळा कायदा. सर्टिफिकेट जर रद्द करायचे तर सरसकट राज्यामधले सर्टिफिकेट रद्द होतील. ही मागणी जर त्यांना मान्य असेल आणि असं होत असेल तर त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. राहिला दुसरा प्रश्न, आपण मला विचारला की या पॉलिटिकल इम्पॅक्ट जो काही या निवडणुकीत झालेला आहे आणि दोन समाज समोर समोर आले, तर दोन समाज समोर आलेले नाही आहे. काही काही नेते मंडळी म्हणजे
बर, म्हणजे समाज एकमेकांच्या विरोधात असल्याचं चित्र निर्माण केलं जातंय.
शंभर टक्के शंभर टक्के याचं कारण असं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, मतदारसंघामध्ये काही सगळ्या पक्षाचे मोजके कार्यकर्ते असतात, त्यांचा हा राजकीय वाद आहे. काय खाली समाज गुणागोविंदांना आणतोय, प्रत्येकजण एकमेकाच्या शेतात काम करतंय, गावगाडा व्यवस्थित चालू आहे. याची भीती मात्र एक जरूर आहे की असंच जर चालत राहिलं तर एक वेगळं चित्र निर्माण केलं जाऊ शकतं, फार मोठा वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो. आता ही जबाबदारी कोणाची आहे? ही जबाबदारी राज्य सरकारची आहे, ही जबाबदारी विरोधी पक्षाची आहे. ह्या दोघांनी एकत्र येऊन याच्यामध्ये निर्णय घेतला पाहिजे आणि तोडगा काढला पाहिजे.
बर, आता हे जे चित्र आहे मराठा विरुद्ध obc, याच्यामध्ये सरकार नेमकं काय करू शकणार याच्याकडे आपण येऊच, पण त्याच्या आधी मला एक थोडासा लार्जर आणि बेसिक प्रश्न विचारायचा आहे. इकडं आपण इतका काथ्याकूट करतोय अधिकचं आरक्षण देण्यासाठी, मुळामध्ये हे आरक्षण टिकणार आहे का? ज्या बिहारनं देशामध्ये पहिल्यांदा जनगणना करून आरक्षण वाढवलेलं होतं त्या बिहारचं आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलेलं नाहीये. मग आपण इथं या ज्या सगळ्या लढाया करतो ह्या सगळ्या आभासी लढाया आहेत का? ही एक प्रकारे फसवणूक आहे का समाजाची? आणि आता याच्यामध्ये जर खरोखर उत्तर हवं असेल तर कुणी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे? कायमस्वरूपीचं उत्तर काय याच्यात?
बघा, बिहारने प्रोसिजर फॉलो केली. त्यांनी काय केलं, बिहारने जनगणना केली आणि वाढीव आरक्षण दिलं. सगळ्यात पहिले आपण सगळ्यांनी जर लक्षात घेतलं तर हे वाढीव आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी नाही, जे आज मराठा समाज इथं मागते. हे आरक्षण जातीने एस सी एस टींसाठी त्यांनी दिलं, जातीने ओबीसींसाठी त्यांनी लोकसंख्या आधारे वाढवून दिलं.
हो, ओबीसीसाठी
तर याला जर पर्याय करायचा असेल तर महाराष्ट्र सरकारने भारत सरकारकडे आग्रह केला पाहिजे आणि देश पातळीवर सगळ्या राज्याची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. तो जो काही डेटा तयार होईल त्या आधारावर रिझर्वेशनचा नवीन स्ट्रक्चर त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. बिहार हे राज्य आहे, माझ्या माहितीप्रमाणे राज्याला अधिकार होता का नव्हता जनगणना करण्याचा याच्यावर देखील चर्चा होऊ शकते. कारण दोन हजार एकवीसचं एक राज्य केंद्र सरकारचं परिपत्रक मी बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा सूचना होता की आम्हाला जनगणना करायची
बरोबर. नाही, पण त्यांनी त्याला कास्ट सेन्सस न म्हणता कास्ट सर्वे एवढा शब्द वापरला. आणि एक प्रकारे आपण जो एक सातत्यानं शब्द येतो की इम्पेरिकल डेटा, इम्पेरिकल डेटा, तर या माध्यमातून किमान मग तो डेटा गोळा करून आरक्षण दिलेलं होतं ते.
नाही. हे बघा, सर्वे वेगळा आहे, सर्वे हा शब्द वेगळा आहे.
हम्म.
याचा अर्थ असा होतो की आम्ही अभ्यास केला आणि आकडेवारी आली आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेतो आहे.
हम्म.
मूळ स्ट्रक्चर जे आहे, जे इंदिरा साहनी खटल्याने वॉटर टाईट केलेलं आहे, मूळ स्ट्रक्चर जे घटनेने दिलेलं आहे त्या स्ट्रक्चरला डिस्टर्ब करू नका असं सुप्रीम कोर्टाचे सायटेशन्स असताना ते राज्य सरकार त्याला वाढीव करू शकत नाही, अपग्रेड करू शकत नाही, अशा प्रकारचा तो निर्णय आहे.
हम्म. हम्म. बर, मग तुम्हाला वाटतं की आता केंद्रानंच ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे?
याचा अर्थ काय आहे?
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसनं एक घोषणा केलेली होती, म्हणजे राहुल गांधी सुद्धा प्रचारामध्ये म्हणत होते की पन्नास टक्क्यांच्या पुढे आरक्षण वाढवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही कायदा जो आहे तो करू. तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
नाही, निश्चित राहुल गांधींचं ते वक्तव्य मी बघितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं इंदिरा साहनी खटल्याचा दाखला त्यांनी दिला होता, हे पन्नास टक्क्याच्या बाउंड्रीज तोडून फोडून टाकलं पाहिजे, हे सत्य आहे. अडचण याच्यामध्ये अशी आहे की केंद्र सरकारने काय केलं पाहिजे, जर देश पातळीवर आरक्षणाची संख्या वाढवायची, टक्केवारी वाढवायची, तर त्यांनी जनगणना केली पाहिजे. हा भारत सरकारचा विषय.
बरं.
महाराष्ट्र सरकारने काय केलं पाहिजे, तर महाराष्ट्र सरकारने याच्यावर ठोस पाऊल घेतला पाहिजे. आपण बघितलं की तीन वेळेस आरक्षण दिलं, त्यापैकी दोन वेळेस तर रद्द झालेलं आहे, तिसरं आता सबजुडाईज आहे.
हो, आता तिसऱ्या वेळी धाकधूक परत सुरू झाली.
रोज विद्यार्थी भेटतात. परवा मी इथे येत असताना मला विद्यार्थी आडवे झाले, ते म्हटले की आम्ही अर्ज करावा का नाही करावा.
एक्झॅक्टली. लो लोक म्हणजे विद्यार्थ्यांना प्रश्न आहे की कुठल्या कॅटेगरीमधून करायचा, ई डब्ल्यू एसमधनं करायचा, एस सी बी सीमधनं करायचा, काय म्हणजे नेमकं?
आता ई डब्ल्यू एसची अडचण पण अशी झाली आहे की मराठा समाजाला स्वतंत्र रिझर्वेशन दिल्यामुळे ते सर्टिफिकेट अडॉप्ट होत नाही आहे, त्यांना ह्या कॅटेगरीत जावं लागतं आहे, ही कॅटेगरी सबजुडाईज आहे.
बरोबर.
मग विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं? त्यामुळे माझं मत असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मराठा समाजाचे, त्यांच्यावर अधिकची जबाबदारी आहे, त्यांनी एक पाऊल पुढं येऊन याच्यावर चर्चा करून निर्णय घेतला पाहिजे. तसं होताना ते दिसत नाही आहे राज्यामध्ये.
हम्म.
हीच खतखत सगळ्यांच्या मनामध्ये, त्यामुळे आंदोलन, रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई ही सुरू फार मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये झालेली आहे.
आता पुन्हा आपण राज्याच्या विषयावरती आलोच आहे, तर एकीकडे जरांगेंचं चाललंय की सगळे सोयऱ्याबद्दलची भूमिका जी आहे ती तातडीनं मान्य करा, हाके त्याच्यावरनं इशारा देत आहेत. आता आज आपण ज्यावेळी बोलतोय त्यावेळी एक राज्याचं शिष्टमंडळ सुद्धा त्यांना भेटायला चाललेलं आहे. तोडगा काय निघणार याच्यामध्ये? व्यवहार्य काही भूमिका याच्यातनं काय घ्यायला पाहिजे?
हे बघा, मुळामध्ये राज्यामध्ये नोंदीच कमी सापडलेल्या आहे. फार तुरळक प्रमाणात मराठा समाजाच्या लोकसंख्येच्या समोर नोंदी कमी पर्सेंटेजमध्ये सापडलेल्या आहे.
हम्म.
तेव्हा सगळे सोयऱ्याचा निर्णयाची अंमलबजावणी सरकारला तर करावंच लागेल. अरे कायदा त्यांनी परिपत्रक काढले, कायद्याची अंमलबजावणी सहा महिन्याच्या आत तो कायदा केलाच पाहिजे, तर ते परिपत्रक रद्द होईल. मला वाटतं तीन चार महिने त्याच्यामध्ये ऑलरेडी झालेले आहे. सगळे सोयऱ्याचा इम्पॅक्ट आल्यानंतर मोजक्या लोकांना याचा फायदा होईल, परंतु राहिलेला जो मराठा समाज आहे राज्यामध्ये,
सगळे सोयऱ्याचं जे काही होईल ते केवळ मराठा समाजासाठी नसेल, सगळ्यांसाठीच सेम असेल.
नाही, सगळ्यांची एलिजिबिलिटी जवळपास डिसाईड झालेली आहे.
हम्म.
इतर लोकांच्या नोंदी आहे, त्यांचे सर्टिफिकेट अडॉप्ट झालेलं आहे, तर त्यांना त्याचा फायदा ऑलरेडी झालेला आहे.
हम्म.
सरकार एकीकडे काय प्रोत्साहन देतं की तुम्ही आंतरजातीय विवाह घेत केला तर जिल्हा परिषदमधून तुम्हाला संसाराचे साहित्य पण दिलं जातं. तर आमची मागणी हीच आहे की सरकार जे प्रमोशन करतं आहे त्याला फक्त एका बॉक्समध्ये करावं. मराठा समाजाचा सगळे सोयऱ्याचा निर्णय जर सरकारने व्यवस्थित लावला त्याच्यामुळे obc समाजाने घाबरण्याची गरज नाही आहे. जे obc नेते मी त्यांना ठणकावून सांगतो त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की सगळा बत्तीस टक्के मराठा समाज का obc होणार आहे का? obc होणार नाही आहे. या सगळ्या सोयऱ्यामध्ये मर्यादित लोक त्या बॉक्समध्ये जाणार आहे आणि राहिलेला जो समाज आहे त्याला दहा टक्के जे सरकारने आरक्षण दिलं आहे हे जर टिकलं तरच मराठा समाजाला आरक्षण मिळेल. ज्यांच्या नातेवाईकांकडं किंवा स्वतःकडं कुणबी प्रमाणपत्र नसेल त्यांना सगळे सोयऱ्याचा देखील फायदा नाही आहे. त्यामुळे याच्यामुळे दोन गोष्टी अधोरेखित होतात. एक, सगळे सोयऱ्याची मागणी मान्यच झाली पाहिजे, काही ना प्रमाणात का होईना काही लोकांना त्यात संधी मिळेल. आणि दुसरं, राहिलेल्या मराठा समाजाला कोणतं आरक्षण देता, कसं टिकवतं याच्यावर बी सरकारने उत्तर दिलं पाहिजे.
पण आता obc समाजाला जी एक वारंवार भीती वाटते की आमच्या आरक्षणाचा वाटा जो आहे तो मिळाला नाही पाहिजे, एकीकडे ती गोष्ट सांभाळायची आहे, दुसरीकडं जर पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जात असेल तर ते कायद्याच्या चौकटीत बसवणं ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. तर हा बॅलन्स नेमका कसा साधला जाणार आहे?
हे बघा, मी एक वर्ष झालं सातत्याने एकच मागणी सरकारकडे करतो की क्युरिटी पिटिशन जी सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे त्या क्युरिटीचा जर निर्णय लागला त्या क्युरिटीमध्ये हे सर्व बाबी इन्क्लूड आहे. मग त्याच्यामध्ये बिहारलाही ते लागू होईल, देशालाही ते लागू होईल. त्याच्यामुळे मूळ मुद्दा काय आहे की सरकमटेस सुप्रीम कोर्टाने डिसाईड करायचा फॉर्म्युला ठरवून दिला पाहिजे. पन्नास टक्के जे मर्यादा इंदिरा साहनी खटला जो आहे तो इंदिरा साहनी खटला आम्हाला सुटेबल आहे नाही सुटेबल त्याच्यावर बोलणं योग्य ठरणार नाही. परंतु सरकमटेन्स एकदा क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टाने डिसाईड करून दिले की अशी अशी परिस्थिती असेल तर तुम्ही असं असं करू शकता, तर देश मोकळा होईल, वाटेल त्याला आरक्षण देता येईल. त्यामुळे क्युरिटी पिटिशनकडं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज होती, ते सरकारने दिलेलं नाही एवढं मात्र स्पष्ट आहे. तो जर मार्ग निघाला तर देशाचा मार्ग निघेल. आज त्यांच्या हातात काय आहे? आज त्यांच्या हातामध्ये सगळे सोयऱ्याचं परिपत्रक काढणे, ज्यांना संधी मिळते त्यांना देणे, राहिलेलं जे दहा टक्के आरक्षण आहे ते मुंबई हायकोर्टात सबज्युडाईज आहे, हे ताबडतोब निवडणुकीच्या अगोदर जलद गतीने स्वतःच हजर होऊन स्वतः वेळ न वागून घेता ते टिकवून घेणे, सुप्रीम कोर्टात जाणे, त्याला सर्टिफाईड करणे, ही फार मोठी कसरत सरकारसमोर.
ते टिकेल नाही? बिहारच्या पार्श्वभूमीवरती ते टिकणार कसं?
बिहारच्या पार्श्वभूमीवर न टिकणं, इथे एक पॉईंट याच्यामध्ये व्हॅलिड असा आहे की बिहारमध्ये इंदिरा साहनी खटल्याने सांगितलं होती पन्नास टक्क्याची मर्यादा एक्सटेंड व्हायला नको पाहिजे होती, परंतु ते कशासाठी सांगितलं होतं की मागासवर्गीय लोकांना याच्यावर अन्याय होणार नाही, त्यांचा कोटा पन्नास टक्क्याचा अबाधित राहील. बिहारने तोच कोटा वाढवला, त्यामुळे आता हा पण एक उत्तर फार मोठं याच्यात अपेक्षित आहे सुप्रीम कोर्टाकडनं पाहिजे की मग पन्नास टक्केची मर्यादा वाढू नका असं तुम्ही सांगितलं, मग त्यांनाच जर गरज वाटते मग त्यांचंही वाढवायचं नाही का?
वाढवला. त्यांचे नाही वाढ.
मग हे फार मोठं.
बरोबर, म्हणजे हा बेसिक फरक आहे की बिहारमधलं आरक्षण obc, एस सी आणि एस टी साठीच वाढवलेलं आहे, दुसऱ्या कुणाला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं नाहीये.
यस, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
पण मग महाराष्ट्राचा प्रश्न तर जास्त गंभीर नाही का होत, कारण तिथं मग दुसऱ्या कुणाला तरी आपण आणतोय.
मी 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 हेच म्हणतो, न्यायालयाला राईटही बाजू मान्य नाही, लेफ्टही बाजू मान्य नाही, स्ट्रेटही बाजू मान्य नाही, बॅकही बाजू मान्य नाही. मग सरकारने पण काय करायचं? त्यामुळे सरकार आहे, सरकारी मोठी ताकद असते. या सरकारचं आणि भारतीय जनता पार्टी दिल्लीच्या सरकारचं सख्य हे सगळी सत्तेत आहे. हे सगळ्यांनी मिळून एकदा ठणकावून सांगितलं पाहिजे की आम्हाला जनगणना करायची, न्यायालयामध्ये आम्हाला अशी अशी बाजू मांडायची. त्यामुळे सर
नाही, पण आता हा एकदाचा प्रश्न मिटला पाहिजे असं वाटत नाही का? सातत्यानं आपण असं म्हणतोय की obc विरुद्ध मराठे, एकमेकांना असे जाहीरपणे आरोप प्रत्यारोप होत आहेत, एखाद्या समाजाबद्दल बोललं जातंय, म्हणजे सरकारमधून सुद्धा चांगलं चित्र दिसत नाहीये.
नाही, आता याच्यात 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 बेसिक क्रायटेरिया काय झाला, देणारं सरकार आहे, करणारं सरकार आहे. सरकार राहिलं बाजूला, आमचे आपसात वाद सुरू झाले.
हम्म.
म्हणजे इतके वाद सुरू झाले की याचा इम्पॅक्ट निवडणुकीवर सुद्धा व्हायला लागला.
आत्ताच्या निवडणुकीत तो दिसला पण.
हो, आणि आत्ताच्या निवडणुकीत दिसला. त्याच्यानंतर आम्ही सोबत आल्यानंतर इतर समाज, मुस्लिम बांधव, मागासवर्गीय बांधव देखील आमच्यासोबत आले आणि वेगवेगळे निर्णय वेगवेगळ्या ठिकाणी लावले. मला सरकारला एक आठवण करून द्यायची आज. मागच्या वेळेस आरक्षण दिलं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला, ते टिकलं हायकोर्टात. माझ्या मराठवाड्यामध्ये चोवीस सीट्स आहेत जिथं मराठा विरुद्ध मराठा लढला, त्यापैकी एकवीस सीट्सवर भारतीय जनता पार्टी शिवसेना निवडून आली.
बर
म्हणजे मराठा समाजाने एकवीस ठिकाणी परतफेड केली. आता लक्षात आलं की आपल्याला न्याय देत नाही तर लोकसभेत लोकांनी काय केलं आपण बघितलं. आता जर परत आरक्षण मिळालं तर लोक परत एकदा तुम्हाला साथ देऊ शकतात, किमान या मानसिकतेने तरी सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
बर पण ते प्रामाणिक दिसले पाहिजेत, नाहीतर अनेकदा असं होतं की निवडणुकीच्या आधी आरक्षण मिळतं आणि
नाही, मी स्पष्ट सांगतो, ही परिस्थिती आम्हाला मान्य नाही. जर तुम्ही म्हणता दहा टक्के दिलेलं टिकतं तर आम्हाला कोर्टाकडनं ते सर्टिफाईड झालं पाहिजे, सुप्रीम कोर्टाकडनं ते सर्टिफाईड झालं पाहिजे.
त्याच्यासाठी केंद्राला पावलं उचलावी लागतात.
कशाला यांनी मुंबई हायकोर्टात निर्णय यस नो करून घ्यायचा आणि सुप्रीम कोर्टात स्वतःहून हजर व्हायचं, स्वतः सर्टिफाईड करून घ्यायचं.
बर पण पण याच्यामध्ये जोपर्यंत केंद्राचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे सोपं आहे असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, केंद्राचं संरक्षण काय, आता महाराष्ट्रातले सगळ्या खासदारांनी मोदी साहेबांना मतदान केलं, अजित पवार साहेबांच्या एका खासदारांनी केलं, शिंदे साहेबांच्या खासदारांनी केलं, अजून कोणतं संरक्षण पाहिजे? हे त्यांच्या संरक्षणात आहे, तर समाजासाठी यांनी संरक्षण मागावं.
हम्म.
मुद्दा असा आहे की सरकार स्थापन करण्यासाठी सगळेजण एकत्र येतात. मी काही ज्योतिषी नाही, पण तुम्ही बघा उद्याच्या विधान परिषदमध्ये देखील सगळे पक्ष तुम्हाला एकत्र येताना दिसतील, आपापल्या जागा वाटून घेतील. मागच्या राज्यसभेच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं सगळे सदस्य एकत्र आले.
हम्म.
मग मराठा आरक्षणासाठी किंवा ओबीसीच्या प्रलंबित मागणीसाठी, धनगर समाजाच्या मागणीसाठी का एकत्र येत नाही? का आम्हीच वाद करायचा, का आम्हीच गुन्हे दाखल करून घ्यायचे? आम्ही काय ठेका घेतला आहे का?
हम्म.
आम्ही सिटीजन्स आहोत, कोणाला निवडून आणण्याचं आमचं काम नाही आहे, कोणाला पाडण्याचं आमचं काम नाही. आम्हाला आमचा अभ्यास करायचा आहे, मुलं अधिकारी म्हणून घडवायचे, मुख्य प्रवाहामध्ये समाज आणायचा आहे. आता इतकी वाईट परिस्थिती आहे, तुम्ही बघितलं आता पाऊस सुरू झालेला आहे, ग्रामीण भागामध्ये कर्ज पुरवठा नाही. तुम्हाला आता किती शेतकऱ्यांचा आत्महत्या दिसतील बघा तुम्ही, बेहाल आहे, विद्यार्थी शिकू शकत नाही.
हम्म.
आजही स्कूलची फीज एवढी मोठी वाढलेली की माणूस शाळेत विद्यार्थी पाठवू शकत नाही, कॉलेजला विद्यार्थी पाठवू शकत नाही. मराठा समाजाचं आरक्षण म्हणजे लोकांच्या अंगावर काटा आला. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिलं, रद्द झालं. फडणवीस साहेबांनी दिलं, मुंबई हायकोर्ट टिकलं, सुप्रीम कोर्टात रद्द झालं. ते विद्यार्थ्यांना तुम्ही भेटा, वेड्यासारखे ते मुंबईला फिरताय, समुद्रकिनारी मुंबईला फिरतं बॅग घेऊन की आता आमचं काय होईल.
रद्द झालं. बरोबर.
भयानक परिस्थिती याच्यामध्ये निर्माण झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे सरकारने सगळं सोडावं, विरोधी पक्षाला एकत्र घेऊन याच्यावर निर्णय करावा.
पण आता एकीकडे obc समाजाचा पण दबाव असताना सरकारला दोन्ही बाजूंनी संतुलन करावं लागणार आहे. तुमची आता या सगळ्यामध्ये भूमिका नेमकी काय असणार आहे आणि कायदेशीरदृष्ट्या काय पावलं उचलली जाणार?
हे बघा, ॲक्च्युअल सरकारचं काय काम असतं की वंचितांना न्याय द्यायचा. ही सरकार काय करते किंवा विरोधी पक्ष काय करतोय, भडकाऊ स्टेटमेंट दोन्ही तिन्ही बाजूने होत आहे. obc आंदोलन सुरू झालं, ते obc नेत्यांनी समजून सांगितलं पाहिजे की सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण झाल्यानंतर पूर्ण समाज obc येत नाही आहे, हे त्यांच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे.
हम्म.
ते समोर येऊन सांगता ओबीसीचे नेते आम्ही आहोत, आमच्या पुढे कोण जाणार, ही भाषा असती का?
हम्म.
त्यामुळे सरकार काय आहे आणि हे तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे यांच्या प्लस मायनसच्या गणितामध्ये हे पूर्ण डायव्हर्सिफिकेशन maratha reservation होतं आहे. हे नेते सगळेजण याला जबाबदार आहे. हे स्वतः चुकीचं परिस्थिती निर्माण करताय, चुकीचे स्टेटमेंट करताय, चुकीचं वातावरण तयार करताय, असं माझं स्पष्टपणे म्हणणं.
सगळे सोयरे कायद्यात बसत नाही असं सुद्धा एक वक्तव्यामध्ये मंत्र्यांचं चालू होतं.
हे बघा, सगळे सोयरे कायद्यात बसत नाही ना, मग का परिपत्रक काढलं? मतदान सभागृहात तुम्ही करायचं. मी जबाबदारीने सांगतो, आमच्या आंदोलनामध्ये सगळ्या पक्षाचे नेते आले, सगळ्यांनी पाठिंबा दिला, मुंबईला आले, वेगळी भूमिका घेतली. हेच नेते obc आंदोलनात गेले, तिथले त्यांचे वक्तव्य बघा, म्हणजे यांचे नार्कोटेस्ट करावं आहे का? हे आहे कोणाच्या बाजूने? तिथं आले की दिलं पाहिजे, आता आम्ही दिले नाही तर शांत बसणार नाही. काल म्हटलं की बिलकुल देता येणार नाही. अरे काय चाललंय? त्यामुळे
कदाचित तोच घोळ होतोय की तुम्ही जसं म्हणतायत की सगळे सोयऱ्याच्या अंतर्गत फार लोकांना मिळत नाहीये किंवा नोंदींच्या आधारे सुद्धा भरपूर समाजाला मिळत नाही, हे सांगणंच ही सरकारची अडचण आहे. कदाचित हे सरकार उघडपणे कबूल करू शकत नाही.
नाही, सरकारने सांगितलं पाहिजे मराठा समाज हा सुजाण आहे, त्यांना कल्पना आहे की सर्टिफिकेट असेल तर न्याय मिळेल, सगळे सोयरे त्यांचे त्यांना न्याय मिळेल, आणि राहिलेल्या समाजाला तुम्ही दहा टक्के आरक्षण दिले तर असं दोन टप्प्यामध्ये मराठा समाज या बॉक्समध्ये इंटॅक्ट होऊ शकतो. परंतु हे न होता आजची वेळ काढण्यासाठी कोणीतरी काही वक्तव्य करायचं, कोणाला काहीतरी वक्तव्य करायला लावायचं, हे योग्य नाही.
कोण आहे याच्या पाठीमागे असं वाटतं?
प्रत्येक घटनेच्या पाठीमागे वेगळा माणूस आहे. पहिले देश पातळीवरचा विचार व्हायचा, राज्य पातळीवर विचार व्हायचा, आता मतदारसंघावर विचार होतोय.
बर.
माझ्या मतदारसंघामध्ये कोणाची लोकसंख्या किती आहे, मग मी त्याच्या बाजूने जाईल. सुरुवातीला देश घडवणारे, राज्य घडवणारे नेते होते, आज मतदारसंघ टिकवणारे नेते झालेले, त्यामुळे आमची ही परिस्थिती झालेली आहे. माझं ठामपणे मत आहे.
तर हे होते विनोद पाटील, जे मराठा आरक्षणाची लढाई सातत्यानं कायदेशीर पद्धतीने लढत आहेत. आणि आत्ता हे महाराष्ट्रातलं जे चित्र आहे त्याच्यामध्ये सरकारनं फसवणूक करू नये समाजाची, जे आत्ता याच्या आधी दोन वेळा झालेला आहे तो प्रकार तिसऱ्यांदा होऊ नये याच्यासाठी सरकारनं दखल घ्यावी, केंद्रानं सुद्धा वेळ पडल्यास हस्तक्षेप करावा असं त्यांचं म्हणणं आहे. आशा आहे की हे जे सगळं गेल्या काही दिवसापासून चालू आहे मराठा obc याच्यातून बेसिक प्रश्न जे आहेत ते बाजूला पडू नयेत. मुळामध्ये बिहारमध्ये जे घडलेलं आहे त्या पार्श्वभूमीवरती आपल्या इथल्या आरक्षणाच्या ज्या लढाया आहेत त्याच्यावरती सुद्धा एक खूप मोठं चिंतेचं सावट निर्माण झालेलं आहे. या सगळ्या गदारोळामध्ये जे काही करायचे ते सरकारनं प्रामाणिकपणे करावं इतकीच अपेक्षा त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.